कन्नडमध्ये गेल्या काही दिवसात घडलेली एकच घटना संपूर्ण छत्रपती संभाजीनगरला हादरून गेले, ती म्हणजे Ambadas danve आणि Harshwardhan jadhav यांची गुप्त भेट. दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला हादरा देणारे तेच जाधव आणि त्या जाधवांना आता पुन्हा पक्षात आणण्यासाठी चर्चेचे वारे सुटताच Chandrakant khaire तुफान संतापले. ज्याने पक्षाची गद्दारी केली, ठाकरेंचा अपमान केला, त्या माणसाची आपल्याला गरज का, असा थेट प्रश्न खैरे यांनी विचारत दानवे यांनाही खडे बोल सुनावले. या एका भेटीनं शिवसेना ठाकरे गटामध्ये गटबाजी वाढली आहे. दानवे जाधवांना दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी महत्त्वाचं शस्त्र मानतात, तर खैरे त्यांना धोका म्हणून पाहतायत. कन्नडचं राजकारण आता दोन गटात उभं राहिले, एक जाधवांना आत घेऊ पाहणारा आणि दुसरा जाधवांना कधीही परत येऊ न देणारा. खैरेंचा संताप, दानवे यांची भूमिका आणि पुन्हा उभं राहणारे जाधव ही तीन नावं मिळून छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात नवं वादळ निर्माण करत आहेत. आणि या वादळाचा तडाखा आता कुठवर जाणार हे पुढचे काही दिवसात ठरणार आहे. नेमकं काय घडतंय तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. खैरेंचे कट्टर विरोधक Harshwardhan jadhav आणि Ambadas danve यांच्या अचानक झालेल्या भेटीमुळे छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात मोठा भूकंप उठल्यासारखं वातावरण निर्माण झाले. कन्नडच्या राजकारणात कधी शांतता दिसली तर समजायचं कुठेतरी नवं वादळ आकार घेत आहे. तेच आता घडताना दिसून येत आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये छत्रपती Sambhajinagar लोकसभेच्या गडात शिवसेनेला धक्का देणारे आणि Chandrakant khaire यांच्या मतांमध्ये फूट पाडून निवडणुकीचा निकाल बदलणारे Harshwardhan jadhav पुन्हा एकदा या राजकीय रणांगणाच्या मध्यभागी उभे ठाकले. तेव्हा त्यांच्या बंडामुळे एम I एमचे इम्तियाज जलील खासदार झाले आणि शिवसेनेला मोठा धक्का बसला. त्या दिवसापासून खैरे आणि जाधव हा संघर्ष छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणाचा तीक्ष्ण अध्याय बनलेला आहे. पण आता घडलेलं दृश्य पूर्णपणे नवं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते Ambadas danve यांनी नुकतीच जाधव यांच्या घरी जाऊन भेट घेतल्याचा दावा खैरे यांनी केलाय आणि ते पाहता पक्षात सरळ असंतोषाचा ज्वालामुखी पेटला. ही भेट शिष्टाचार नसून पुनर्प्रवेशाची पायाभरणी असल्याची कुजबूज आता बाहेर यायला वेळ लागलेला नाही. शिवसेनेतील एकनिष्ठ गटाला हे अजिबात रुचलेलं नाही. खैरे यांनी या भेटीवर तीव्र नाराजी व्यक्त करत दानवे यांच्यावर देखील थेट टीका केली. हर्षवर्धन जाधवच्या घरी जाण्याची त्यांना गरज काय होती? बोलायचंच होतं तर त्यांना कार्यालयावर बोलवायला पाहिजे होतं. त्यांचा संताप एवढ्यावरच थांबला नाही. त्यांनी पुढे एकदा जाधव यांच्या भूतकाळातील वक्तव्यांवर, ठाकरेंवरील कथित अपमानावर आणि बंडाच्या इतिहासावर प्रहार केला. गद्दाराला परत घेण्याची गरजच काय? इतकं आमचं निष्ठावान पदाधिकारी असताना अशा माणसाकडं का वळायचं? खैरेंची ही प्रतिक्रिया अचानक आलेली नव्हती.
Harshvardhan jadhav हे राजकीय पटलावर नेहमीच वादाचे केंद्र राहिलेले आहेत. दोन हजार एकोणावीसच्या बंडानंतर त्यांनी विधानसभेतही पराभवाचा सामना केला. त्यानंतर राजकारणातून काही काळ मागे गेले, पण दोन हजार चोवीस मध्ये परत प्रयत्न केला. पण पुन्हा रावसाहेब दानवे यांच्या राजकीय खेळीमुळे त्यांचं स्वप्न धुळीस मिळालं आणि त्यांची मुलगी संजना जाधव विजयी झाल्या. यानंतर Harshwardhan jadhav पुन्हा कन्नडमध्ये सक्रिय झाले. स्थानिक प्रश्नावरून ते सातत्याने सरकार आणि विद्यमान आमदारांवर हल्लाबोल करत राहिले आणि हळूहळू त्यांची भाषा, त्यांचा आत्मविश्वास, त्यांची आक्रमकता हे सगळं दर्शवत होतं की जाधव दोन हजार एकोणतीस साठी स्वतःचे समीकरण पुन्हा एकदा बांधत आहेत. मात्र कोणताही मजबूत पक्षाचा आधार नसताना कन्नडमध्ये पुन्हा लढणं कठीण जात. त्यामुळेच जाधव कोणत्या तरी मोठ्या राजकीय घराकडे बघत आहेत असा ठसा पडताना दिसून येतोय आणि दानवे यांच्या भेटीनं त्या संशयाला आणखीन धार मिळाल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे गटात दोन हजार चोवीस मध्ये उदयसिंह राजपूत यांचा पराभव झाल्यापासून कन्नडमध्ये नवीन नेतृत्व शोधण्याची गरज व्यक्त केली जात आहे. दानवे यांच्या मनात जाधव हेच उत्तर होते का, हा प्रश्न आता खुला पडलेला आहे. पण ही गोष्ट सोपी नाही, कारण खैरे ही त्या काळात छत्रपती संभाजीनगरच्या शिवसेनेचे सर्वात प्रभावी चेहरे असल्यानं त्यांची नाराजी पक्षासाठी धोकादायक ठरू शकते. महिलांबाबत केलेल्या कथित अयोग्य वक्तव्यांमुळे जाधवांना पक्षात आणणं म्हणजे शिवसेनेच्या संस्कृतीवर प्रश्न उभा करणं असा खैरे यांचा मुद्दा आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे दानवे आणि खैरे यांच्यातील मतभेद स्पष्टपणे बाहेर आलेले आहेत. पक्षातील आंतरिक राजकारणातही या तणावाचे पडसाद दिसू लागले. आता पुढं चित्र तीन प्रकारे बदलू शकतं. एकतर दानवे यांचा प्रयत्न पुढे गेला तर जाधव पक्षात दाखल होऊ शकतात, पण त्यासाठी खैरेंची मनधरणी सहज शक्य नाही. दुसरी शक्यता अशी की खैरे गट या प्रयत्नाचा प्रत्यक्ष विरोध करेल आणि पक्षात गटबाजी उघडपणे सुरू होईल. तिसरी शक्यता म्हणजे जाधव अखेर इतर कोणत्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण दोन हजार एकोणतीसच्या आधी राजकीय घरं मिळवणं त्यांच्यासाठी आवश्यक आहे. एकूणच कन्नडचा राजकीय पट पुन्हा एकदा हलायला लागलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरचं राजकारण सांगतं, जेव्हा कन्नडमध्ये वादळ उठतं तेव्हा त्याचे आवाज संपूर्ण जिल्ह्यात ऐकू येतात. Danve Jadhav भेट, खैरेंचा संताप आणि आगामी निवडणुकीपूर्वीची समीकरणं या सगळ्यामुळं शिवसेना ठाकरे गटामध्ये नव्या संघर्षाची चाहूल लागलेली आहे. हे वादळ किती मोठं होणार आणि कोण कोणाला गाडणार की उभं करणार हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, Harshwardhan jadhav हे नाव पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरच्या राजकीय नकाशाला हादरवायला सज्ज झालेला आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.